आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. मुदखेड नांदेड. मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथील 7 वर्षीय मुलीसोबत अत्याचार करुन हत्या केल्याप्रकरणी आज तालुका काँग्रेस व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालय येथे जाऊन निवेदन देत अत्याचार करुन हत्या केलेल्या नराधमास फाशी मागणी केली. यावेळी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार मारुतराव जगताप यांनी काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाकडून निवेदन स्वीकारले. यावेळी उपस्थित काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे अशा प्रकारची घोषणाबाजी देत आपल्या भावना तीव्र केल्या. यावेळी सर्वच मुदखेड तालुका आणि शहर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट आतिक अहमद, मुदखेड, नांदेड.
तिच्या लहानशा 6 वर्षाच्या मुलीवर अज्ञात इसमाने तिच्यावर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. अतिशय निंदनीय गोष्ट आहे. ही राक्षसी प्रवृत्ती अतिशय या महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे, पुरोगामी महाराष्ट्राला. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी व ताबडतोब आरोपी अटक करण्यासाठी काँग्रेस, तालुका काँग्रेस, शहर काँग्रेस व युवक काँग्रेसच्या वतीनं तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. ताबडतोब आरोपी अटक करून त्याला फास्ट ट्रॅकमध्ये ओढून त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी व या अशा काही प्रवृत्तीला प्रशासनानं जेणेकरून आळा घालावा या उद्देशानं तालुका काँग्रेसच्या वतीनं निवेदन देण्यात आले.